D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. एक रुपयाची पीक विमा योजना बंद नका करू, शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून शेतकरी एकत्र येत जिल्हाधिकारी यांना एक रुपयाची पीक विमा योजना वीस मार्च रोजी मीटिंग घेऊन महाराष्ट्र शासनातील मंत्री, मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडे तक्रार नोंदविता येणार नाही. तसेच शेतकऱ्यांच्या पिकाचा पंचनामा होणार नाही. डिजिटल पंचनाम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे दिले जातील असे देखील यावेळी सांगण्यात आले. परंतु डिजिटलच्या भरोश्यावर शेतकऱ्याला पैसे मिळतील का हा मोठा संशय आहे. त्यामुळे एक रुपयाची पीक विमा बंद करू नका व योजनेत जे बदल करणार आहेत ते बदल करू नये अशा मागणीचे पत्र देत जिल्हाधिकारी यांना साकडे घातले. यावेळी शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या.
अ, नमस्कार, मी प्रशांत नागरे, निफाड. अ, वीस तारखेला अ, मुख्यमंत्र्यांच्या, कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत जे काही इतिवृत्त तयार झालंय प्रधानमंत्री फसल विमा योजनेसंदर्भात, तर त्या पूर्ण योजनेत अ, शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक केल्या जाते. जर तसं काही झालं तर शेतकऱ्यांना एक रुपयाचाही फायदा होणार नाही, कारण की शेतकऱ्यांना जिथं जिथं फायदा होणार होता त्या सगळ्या अ, पिकांवर त्यांनी जे काही नैसर्गिक आपत्ती, पोस्ट हार्वेस्टिंग, लोकलाइज जे काही सर्वे व्हायचे तर ते सगळे सर्वे त्यांनी बंद करून टाकलेले आहे. तर इथून पुढे या गोष्टी ज्या काही घडलेल्या आहे त्या कदापि घडू नये, त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.